साई बाबा की।
आता सर्व उभे असलेल्या साई भक्तांनी अगदी लाईनीमध्ये बसून घ्यायचं आहे आणि शांततेमध्ये हा गुरुपूजनाचा कार्यक्रम आहे तो आपल्याला पार पाडायचा आहे. एकदम शांतता ठेवा आणि पुढे पुढे होणारे कार्यक्रम.
अक्षय, अक्षय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गण गण गणात बोले.
दिगंबरा दिगंबरा शेगावीचा दिगंबरा.
जय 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 साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा ठाई.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा ठाई.
दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा ठाई.
दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा ठाई.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा ठाई.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा.
भूगर्भो माधवो मधुसूदन.
ईश्वर विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमा.
अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान.
सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव.
असंवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शना.
अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वार्चित.
वृषः कपिर्मे आत्मा सर्वयोगी विनिश्रुता.
वसर्वसंना सत्य समात्मा समिंदन समा.
अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृती.
रुद्र बहुशिराव विश्वयोनि सुचिश्रवा.
अमृत शाश्वत स्थाणु वरारोहो महातपा.
सर्वग सर्वविद्वान् विचक्षेणो जनार्दन.
वेदो वेद वेदांगो वेदांगो वेदविद कवी.
लोकाध्यक्षो सुराध्यक्षो धर्मदक्ष कृताकृत.
चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दृष्ट चतुर्भुज.
भ्राजिष्णो वर्जनं भोक्ता सहिष्णु जर्गादिद.
अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु. अतीन्द्रिय संग्रह संग्रह दुष्टात्मा निमो.